श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, येत्या तीन तासात तू ज्या फोनवरून हा संदेश ऐकत आहे त्याची रिंग वाजेल आणि तुला ती आनंदाची बातमी प्राप्त होईल. तुमच्या आजच्या आणि उद्याच्या चिंतेला माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा, कारण तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही एक माझे भाग्यशाली बाळ आहात हे विसरू नका. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकायला घ्याल त्या पुढील क्षणातच, काही तासातच तुमच्याकडे ती आनंदाची बातमी येईल आणि तुमचे भाग्योदय होईल. देव म्हणतात, मला माहीत आहे की खूप काही काळापासून तू त्या चिंतेत होतास, जी चिंता आज मी दूर करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या त्या चिंतेचे निरसन मी तुला देऊ शकेल, ते समाधान मी तुला देऊ शकेल. देव म्हणतात, तुझ्या आजूबाजूला तुला अशी कित्येक स्वार्थी माणसे दिसतील जी फक्त तुला आवाज देतात ते फक्त तुझ्याजवळून काही काम काढून घेण्यासाठी किंवा तुझी मदत घेण्यासाठी, परंतु वेळ निघून गेल्यावर ती तुला कधीही परत भेटत नाहीत आणि तुझ्याकडे परत बघत देखील नाहीत. असे खूप काही लोक तुमच्या जवळही असतील. जर असतील तर होय स्वामी कमेंट कर. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुला त्यांच्यापासून लांब ठेवू इच्छित नाही, कारण ते कधीकधी तुला त्याचा बोध करून देतात की या जगात अनेक लोक असे आहेत जे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी कार्य करतात आणि वेळ निघून गेली की ते तुम्हाला परत कधी भेटत देखील नाहीत. बाळा, पण विचार करत बसू नकोस. जर ते तुझ्याकडे येऊन तुझी मदत घेत असतील तर त्यांना सढळ हाताने मदत कर, कारण तुझी निवड मी त्यांची मदत करायला केली आहे.
कारण ते जरी वर वर दिसताना, तुझी मदत घेताना तुझे उपकार मानत नसतील, तू जे केले आहे त्याबद्दल तुला धन्यवाद देत नसतील, पण ते सर्व काही देव पाहत आहे. जो जेव्हा कोणी इतरांची मदत करतो तेव्हा ते कार्य तुम्हाला देव पाहत आहेत हे विसरू नका. तुम्ही जेव्हा कुणाची मनापासून मदत करता आणि त्यापासून काहीही अपेक्षा ठेवत नाहीत त्यावेळेस दैवी चमत्कार तुमच्यासोबत घडू लागतो आणि देव तुमच्या दिशेने ते चमत्कार पाठवण्यासाठी निरंतर उभे असतात. आजही तसेच काही घडणार आहे. जेव्हा तू त्या आनंदाच्या बातमीसाठी माझ्याकडे विनंती केली आहेस तर आज निश्चिंत राहा, ती मोठी आनंदाची बातमी तुझे जीवन परिवर्तन करणारी तुझ्याकडे येत आहे. बाळा, माझे तुझ्यावर लक्ष आहे. तू जे काही करत आहेस त्यावर देखील माझे लक्ष केंद्रित आहे. विसरू नको, मी तुझा देव आहे. तुझा देव महान आहे. देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. तू निरागस आहेस. तू या जगात काय जाणावे आणि काय न जाणावे हे देखील मला ठाऊक आहे. मी तुला जागृत करण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून काही गोष्टी सांगू इच्छितो. बाळा, जेव्हा तुमच्याकडून कोणीतरी काही कार्य काढून घेते आणि तुमच्याजवळ परत फिरूनही पाहत नाही, अशा व्यक्तींना जेव्हा तुम्ही आपला मौल्यवान वेळ देता तेव्हा एक लक्षात घ्या की काही काळच त्या मर्यादेपर्यंत तुम्ही त्यांचे कार्य करावे. कारण जेव्हा तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ त्यांना देता तेव्हा त्यांना त्याची किंमत नसते बाळा. आणि ज्या ठिकाणी माझ्या बाळाची किंमत होत नाही अशा ठिकाणी मी माझ्या बाळाला ठेवू इच्छित नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला कोणी पाण्यात पाहत असेल, कोणी तुमच्या विरोधात कार्य करत असेल आणि तुमच्याकडून आपले कार्य पूर्ण करून घेत असेल, त्या क्षणाला सावध व्हा आणि तुम्ही जे काही देवाचे कार्य करत आहात त्यात लक्ष पुरवा. देव तुमची प्रत्येकदा मदत करायसाठी येत असतात. तुम्ही जेव्हा देवाला प्रार्थना करता आणि देवाकडे तुमची इच्छा मागता तेव्हा विश्वास ठेवा की देव कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तुम्हाला तो मार्ग दाखवतील ज्यामुळे तुम्हाला ते प्राप्त होईल. देव म्हणतात, तू खरा भक्त आहेस हे मी जाणतो आणि तू माझ्यापर्यंत येऊन माझी प्रार्थना देखील केली आहेस, तेव्हा तुझी विनंती मी मान्य करतो आणि तुझ्या दिशेने ते मोठे यश पाठवण्यात येत आहे. तुमची जागा आता उच्च स्तरावर जात आहे. तुमचे जीवन उच्च स्तरावर जात आहे. तुम्ही जर खरे स्वामी भक्त असाल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहाल, कारण ती माझी इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. ज्याप्रमाणे दिवा पेटवला की त्याचा उजेड सर्वीकडे पडतो, जेव्हा अंधार असतो तेव्हा तो प्रकाश अधिक पसरतो. त्याचप्रमाणे तुमच्याही जीवनात जेव्हा खूप काही काळोख आहे तर तुम्ही श्रद्धेचा तो दीपक प्रज्वलित केल्यावर तुमच्या पूर्ण जीवनाला लख्ख करणारा देवाचा प्रकाश तुमच्या दिशेने येत आहे हे विसरू नका. तुमच्या जीवनात ज्या ज्या ठिकाणी त्या अंधाऱ्या जागा आहेत, देव त्या देवाच्या प्रकाशाने प्रकाशमान करण्यासाठी तुमच्यापर्यंत येत आहे. देवाच्या पूर्ण विश्वास ठेवा. देवाच्या आशीर्वादावर संपूर्ण विश्वास ठेवा. देव तुम्हाला कधीही कुठल्याही ठिकाणी एकटे सोडणार नाही. तुमच्या ज्या कार्यात तुम्हाला देवाची अपेक्षा आहे, देवाकडून मदत हवी आहे, त्या त्या ठिकाणी तुम्हाला ती मदत दिल्या जाईल. तुमच्या दिशेने ते चमत्कार घडू लागतील. तुमचे आयुष्य उच्च स्तरावर जाण्यासाठी देव ते द्वार उघडत आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन अधिक प्रतिस्पर्धी असतानाही पुढे जाऊ शकेल, कारण देव तुमचा हात धरून तुम्हाला पुढे नेऊ इच्छितात. जेव्हा प्रतिस्पर्धी तुमच्या विरोधात कार्य करतात तेव्हा देव तुम्हाला उच्च करून तुमचे जीवन उच्च स्तरावर नेण्यासाठी तुम्हाला ती मदत करतात आणि तुमचे जीवन खूप काही उज्ज्वल भविष्य तुमच्या समोर ठेवतात. देव म्हणतात, तू माझा प्रिय बाळ आहेस. तू अधिक प्रगती आणि अधिक काहीतरी प्राप्त करण्याच्या योग्य आहेस हे मी जाणले आहे आणि म्हणूनच माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करणार आहे. देव म्हणतात, जो कोणी या संदेशाला सत्य मानून स्वीकार करेल आणि तो माझा प्रिय बाळ माझ्या आशीर्वादावर आणि माझ्या त्या चमत्कारांवर विश्वास ठेवून ते स्वीकार करील, त्याला ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त होईल. त्याच्या विजयाची तारीख मी ठरवत आहे. त्यांनी फक्त ते कर्म करत पुढे जावे. तो जेव्हा एक पाऊल उचलेल तेव्हा त्याच्या दिशेने मी दहा पावले उचलायला तयार आहे.
देव म्हणतात, तुझ्याकडे ती संधी चालून येईल ज्यामुळे तुझे जीवन स्तर उंचावण्यास तुला मदत मिळणार आहे. बाळा, जेव्हा तू त्या सगळ्या काही माझ्याकडे सोपवून निश्चिंत होतो, त्या काळज्या असो, त्या चिंता असो, ते सर्व काही प्रश्न असो, तेव्हा मी ते सोडवण्यासाठी तत्परतेने उभा राहून तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुझ्यापर्यंत देत असतो आणि तू ते स्वीकार करावे अशी मी तुला आज्ञा करतो. देव म्हणतात, या महिन्याच्या अखेरीस तुम्हाला खूप काही असे परिवर्तन तुमच्या आयुष्यात दिसून येईल जे तुमच्या आयुष्यासाठी शुभ ठरणार आहे. मग ती तुमची नोकरी असो, त्यात तुम्हाला बढती मिळेल, किंवा तुम्ही ते मागितलेले आशीर्वाद असो, ते सर्व काही एकत्रित करून तुमच्या दिशेने येत आहे. मोठा चमत्कार तुमच्या आयुष्यात घडू पाहत आहे. त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. देव तुम्हाला तयार करत आहेत हे विसरू नका. जेव्हा तुम्ही त्या आनंदाच्या बातमीसाठी तयार असाल तेव्हा तुमच्या दिशेने चमत्काराच्या रूपात ती एक बातमी प्राप्त होईल. या आठवड्यानंतर तुमच्यासाठी देव नवीन संधी पाठवू इच्छितात, ज्यामुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. तुम्ही विश्वासाने एक पाऊल पुढे उचला. देव तुम्हाला मदत करायला तिथे उपस्थित आहेत. जेव्हा तुम्ही देवाची मदत घ्याल तेव्हा तुम्ही अधिक आनंदी आणि खूप काही सुखी व्हाल. देव म्हणतात, बाळा, मला तुझी मदत करायची आहे आणि ती मदत तूच माझ्याकडे प्रेमाने श्रद्धेने मागितली आहेस, तेव्हा आता ती मदत मिळताना लाजू नकोस. तू ती मदत स्वीकार कर, कारण मी माझ्या स्वहस्ताने तुझ्याकडे काहीतरी आशीर्वाद देत आहे. तो जर तू आनंदाने स्वीकार केला तर तुझे जीवन अद्भुत आणि आनंदित होईल, यात शंका घेऊ नकोस. देव म्हणतात, पुढचा आठवडा तुझ्यासाठी उंच उडायला तुला एखाद्या खूप मोठ्या आनंदाचा, उत्साहाचा खूप मोठा भाग बनवायला देव तयार आहे. तू ते स्वीकार करण्यासाठी सज्ज आहेस. देव तुमचे जीवन परिवर्तित करण्यासाठी एक काहीतरी मोठे बदल घडवून आणू इच्छितात. ते बदल स्वीकारण्यासाठी तुम्ही तयार आहात.
देव म्हणतात, तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. तुझ्याकडे जे काही येत आहे ते खूपच सुखद आणि तुला आनंद देणारे ठरणार आहे. त्यासाठी तू सज्ज आहेस. तुझा देव महान आहे, त्यावर विश्वास ठेव. देवाचे कार्य तुझ्यासाठी निरंतर आणि अद्भुत सुरू आहे, तेव्हा ते स्वीकारून आनंदी हो. देव म्हणतात, कधीकधी माझ्या बाळांचा मी जे काही देत आहे त्यावर विश्वास देखील बसत नाही, पण पुढील येणारा आठवडा तुझ्यासाठी तुझ्या मोठ्या इच्छा पूर्ण करणारा ठरणार आहे. बाळा, आज रात्री झोप लागण्यापूर्वी तू जे काही माझ्याकडे मागशील ते तुला येत्या आठवड्यात प्राप्त होईल. जे कोणी हा संदेश ऐकत आहे त्यांनी विसरू नका, तुमचा देव महान आहे. तुमच्या देवाला काहीही अशक्य नाही हे तुम्ही मनात असू द्या. कधीही काहीही मागताना देवापुढे निशंक मनाने मागा, कारण तुमचा देव अद्भुत आहे. देव तुमच्यासाठी काहीही करू शकतो. तुमच्यासाठी जे काही आज तुम्हाला अशक्य वाटते ते तुझ्या देवाला अगदी क्षणार्धात शक्य आहे. म्हणून तुमचा देव महान आहे यावर विश्वास ठेवा. जेव्हा देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे तेव्हा अशक्यही शक्य होणार आहे यावर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामी माऊली स्वतः तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुमच्यासाठी जे काही शक्य आहे ते तुम्हाला मिळवून देणार आहे यावर विश्वास ठेवा. देवाचे कार्य तुमच्यासाठी निरंतर आणि अद्भुत आहे, ते तुमच्यासाठी निरंतर सुरू आहे. देवाचे कार्य जेव्हा तुमच्यासाठी सुरू असताना तुम्ही मनात शंका घेऊ नका. जर तुमच्या मनात काही वेळेस शंका येत असतील की आज ही परिस्थिती आहे तर उद्या काय होईल, तर देव तुम्हाला सांगू इच्छितात की उद्याची चिंता करू नकोस. मी तुझ्या बाजूने कार्य करत आहे. मी तुला उत्कृष्ट तयार करत आहे. ते सर्व काही तुला प्राप्त होईल. माझा एक अद्भुत चमत्कार तुझ्या दिशेने येऊन तुझे कल्याणच होणार आहे. तुमच्या जीवनात उच्च स्तर प्राप्त होऊन तुम्हाला तुमच्या इच्छा प्राप्त होतील आणि जे काही तुमच्या मनात आहे ते देखील तुम्हाला लवकरच आनंदासह प्राप्त होईल यावर विश्वास ठेवा. देव देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे आणि ते अखंड कार्य सुरू आहे तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. आज जेव्हा तुम्ही झोपाल त्या अगोदर देवाची प्रार्थना करून झोपा. देव नक्कीच तुमच्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला देतील यावर विश्वास ठेवा.
ज्यांनी कुणी हा Swami Sandesh इथपर्यंत ऐकला आहे, स्वामीदेव त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. माझा देव महान आहे अशी कमेंट करायला विसरू नका. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth.